मंडळी, सध्या महाराष्ट्रात marathi विरुद्ध हिंदी असा वाद वाढत असल्याचं दिसतोय. यात हिंदी भाषेला विरोध नाही, पण महाराष्ट्रामध्ये मराठीमध्ये बोललं जावं आणि बाहेरच्या लोकांनी मराठीला विरोध करू नये अशी असंख्य मराठी जनांची मागणी आहे. याच मराठीच्या मुद्द्यावर नुकतंच raj thackeray आणि uddhav thackeray हेही एकत्र आल्याचं अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं. तसेच आता मराठीच्या मुद्द्यावर वेगवेगळे सेलिब्रिटी त्यांचे विचार व्यक्त करत आहेत. यासोबतच काही marathi कलाकारांनी marathi भाषेबद्दल प्रेमही दाखवले. पण मंडळी, marathi सिनेसृष्टी गाजवणारे दोन लोकप्रिय कलाकार ते म्हणजे ashok saraf आणि prashant damle या दोघांनी मात्र मराठीच्या मुद्द्यावर बोलण्यास नकार दिलाय. marathi चित्रपटसृष्टीत काम करूनच ashok saraf हे मोठे झाले. marathi प्रेक्षकांनी त्यांच्यावर भरभरून प्रेम केलं. ashok saraf यांना मराठीमधील दिग्गज अभिनेता म्हणून ओळखलं जातं. पण ज्या marathi भाषेने त्यांना सर्व काही दिलं त्या marathi भाषेबद्दल सध्या बोलण्यास त्यांनी नकार दिलाय आणि तीच अवस्था prashant damle यांची देखील आहे. नुकताच झालेल्या अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या कार्यक्रमात ashok saraf आणि prashant damle यांचा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यांना शाल, पुष्पगुच्छ आणि रोख रक्कम पारितोषिक म्हणून देण्यात आली. या कार्यक्रमात ashok saraf यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांची भरभरून प्रशंसा केली. पण हा कार्यक्रम पार पडल्यानंतर पत्रकारांनी ashok saraf यांना मराठीच्या मुद्द्यावर बोलायला सांगितलं. त्यावेळी ashok saraf यांनी बोलायला नकार दिलाय. या संदर्भातली माहिती TV9 मराठीने दिली. तसंच prashant damle यांनाही मराठीबद्दल प्रश्न विचारताच त्यांनी या मुद्द्यावर बोलायला नकार देत, आता वेळ नाही हे बोलायची, हा प्रसंग काय आहेत, आनंदाचा प्रसंग आहे, हे कुठून काढताय मध्येच, असं prashant damle पत्रकारांना म्हणाले. अभिनेते ashok saraf आणि prashant damle यांच्या marathi मुद्द्यावर न बोलण्यामुळे अनेक marathi प्रेक्षक त्यांच्यावर मात्र प्रचंड संतापल्याचे दिसत आहेत. चांगलेच पांग फेडले तुम्ही मराठीचे, ज्या भाषेने सगळं दिलं त्यावर बोलायला तयार नाहीत, असं म्हणत अनेक प्रेक्षकांनी आपली नाराजी त्यांच्याबद्दल व्यक्त केली. तर मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? अभिनेते ashok saraf आणि prashant damle यांनी मराठीच्या मुद्द्यावर व्यक्त व्हायला हवं का? ज्या marathi भाषेने त्यांना एवढं मोठं केलं त्याच भाषेबद्दल या दोघांचाही न बोलणं कितपत योग्य? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा.